नमस्कार, मी अनिकेत बल्लाळ, आगार व्यवस्थापक, नांदेड आगार, नांदेड विभाग. ST महामंडळाने प्रथम नवीन वर्षाच्या 2025च्या सुरुवातीला 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025पर्यंत उत्पन्नावर आधारित प्रोत्साहन भत्ता ही योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेत प्रत्येक नियताकरता आपण ठराविक उद्दिष्ट निश्चित करून दिलेले आहे. ते जे उद्दिष्ट पूर्ण करेल आणि त्यापेक्षा जी जास्त जादा रक्कम येईल, त्या रकमेची 10% प्रत्येक चालक वाहका, प्रत्येकी 10% प्रत्येक चालक वाहकाला आपण प्रोत्साहन म्हणून देण्यात येणार आहे. तर मी सर्व चालक वाहकांना आम्ही बैठका घेऊन त्यांना सगळ्या या योजनेबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून रापो महामंडळाचं उत्पन्न वाढावं आणि तसेच कर्मचाऱ्यांनाही त्याचं प्रोत्साहन मिळावं याकरता ही योजना लागू करण्यात आलेली आहे. याबाबत मी सर्वांना आवाहन करतो की यांनी सर्व चालक वाहकांनी जास्तीत जास्त संख्येने प्रवासी त्यांना दिलेले उद्दिष्ट साध्य करावं व रापो महामंडळाच्या व स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी सुद्धा या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.